तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजी अक्षरमालेतील एक ते दहा प्रश्न यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या चॅनलचं नाव आहे देवकी गणित क्लासेस, या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. तर आता आपण अकराव्या प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. इंग्रजी अक्षरमालेतील एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकांची बेरीज ही ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाच्या बेरजेच्या किती पट आहे? तर खूप सुंदर प्रश्न हा आहे हा. तर लक्षात घ्या की एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज, आपण एच पासून अक्षरे लिहिली, एच अधिक आय अधिक जे अधिक के अधिक एल अधिक एम. मित्रांनो, हे क्रमांक तुम्हाला माहिती हवेत. एचचा आहे आठ, आयचा आहे नऊ, जेचा आहे दहा, केचा आहे अकरा, एलचा आहे बारा आणि एमचा आहे तेरा. आता ही बेरीज किती येते ती आपण पाहूयात. आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि दहा सत्तावीस आणि अकरा अडतीस, अडतीस आणि बारा पन्नास आणि तीन त्रे तेरा त्रेसष्ट. तर मित्रांनो, ही जी बेरीज केली ती ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाच्या बेरजेच्या किती पट आहे? ए पासून एफ पर्यंतच्या अक्षर लिहूयात. ए अधिक बी अधिक सी अधिक डी अधिक ई अधिक एफ यांचे अनुक्रमांक आहेत एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर ही पूर्ण बेरीज येईल एकवीस. तर ही जी बेरीज आहे ए पासून एफ पर्यंतची एकवीस, ती इंग्रजी अक्षरमालेतील एच पासून एम पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाची बेरीज ही ए पासून एफ पर्यंतच्या अक्षरांच्या अनुक्रमांकाच्या बेरजेच्या किती पट आहे? म्हणजे ही जी बेरीज आहे त्रेसष्ट ही एकवीसच्या किती पट आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर एकवीसच्या आपण समजूया एक्स पट आहे, पट म्हणजे गुणाकार असतो, बरोबर येईल आपल्याला त्रेसष्ट. तर आपण एक्स ची किंमत काढणार आहोत. एक्स बरोबर त्रेसष्ट छेद एकवीस, एकवीस एक एकवीस आणि एकवीस त्रिक त्रेसष्ट, म्हणजे आपल्याला तीन हे उत्तर मिळेल, तिप्पट.
पर्याय दोन हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. तर आपण पुढचा प्रश्न अभ्यासूयात. बारावा प्रश्न आहे. प्रश्न पहा, अक्षरमालेतील सुरुवातीपासून एक तीन पाच बारा एकोण एकोणीस या क्रमांकावर असलेल्या अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दातील डावीकडून चौथे अक्षर कोणते? तर लक्षात घ्या मित्रांनो, तर आपण एक तीन पाच बारा आणि एकोणीस. मित्रांनो, अक्षरांचे क्रमांक आपले डावीकडून किंवा उलट क्रमाने दिले, विषम क्रमांक एखाद्या इंग्रजी अक्षरमालेला दिले, सम दिले, तर ते तुमचे तुम्हाला काढता आले पाहिजे किंवा ते तुमचे पाठच असले पाहिजेत. एकला आहे ए, तीनला आहे सी, पाचला आहे ई, बाराला आहे एल, एकोणीसला आहे एस. याच्यापासून A C E L S यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होईल, scale, S C A L E. आणि विचारलं काय आपल्याला, तर त्या शब्दातील डावीकडून चौथे अक्षर, इकडून म्हणजे डावीकडून, डावी बाजू, आणि इकडून म्हणजे असते उजवी बाजू, उजवीकडून. तर आपल्याला विचारले डावीकडून चौथे, एक दोन तीन आणि चार, एल अक्षर आपलं उत्तर असेल. कोणत्या पर्यायात आहे? तर पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पर्याय चार हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तेरावा प्रश्न पहा, अगदी खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्याला N N M S C शिष्यवृत्ती मिळू शकते. तेरावा प्रश्न आहे, S D E S R या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर कोणते? तर लक्षात घ्या मित्रांनो, S D E S R याच्यापासून अर्थपूर्ण शब्द होईल D R E double S, dress. आणि या शब्दातील उजवीकडून चौथे अक्षर विचारलं आहे, म्हणजे आपल्याला इकडून विचारलं आहे. एक दोन तीन आणि चार, आर हे अक्षर आपल्याला उजवीकडून चौथं मिळेल. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर असेल. किती असेल मित्रांनो? पर्याय एक हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आठवी एन एन एम एस गणित बुद्धिमापन, आठवी शिष्यवृत्ती गणित हे सर्व व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच विविध प्रकारच्या गणितातील ट्रिक्सही तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढचा प्रश्न आपण अभ्यासूयात. काय दिलेला आहे पहा. प्रश्न चौदा आणि पंधरा साठी सूचना आहे. ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेतील मूळ संख्या असलेल्या अनुक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमालिका तयार केली आहे. तिचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. प्रश्न चौदा आणि प्रश्न पंधरा ह्या सूचनेवरून आपल्याला सोडवायचे आहे. तर इंग्रजी अक्षरमालिका पाहूया आपण एखादी. ही आहे इंग्रजी अक्षर मालिका आणि यातले मूळ संख्या मूळ मूळ संख्या ज्या आहेत त्यांचे इंग्रजी अक्षर आपण कट करायचे आहेत किंवा वगळायचे आहेत. आता आपल्याला मूळ संख्या आधी माहिती पाहिजेत. मूळ संख्या आहेत मूळ संख्या आहेत एक ते सव्वीस पर्यंत दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस आणि तेवीस. एकूण आहेत आठ आणि एक नऊ. नऊ सव्वीस पैकी नऊ अक्षर कट होणार आहेत. पहिले बी होईल, त्यानंतर सी होईल, त्यानंतर ई होईल, त्यानंतर जी होईल, त्यानंतरून के, एम, सतराला आहे क्यू, एकोणीसला आहे एस आणि तेवीसला आहे डब्ल्यू. नवीन अक्षरमालिका आपण लिहून घेऊया. A, D, F, H, I, J, L, N, O, P, R, T, U, V आणि एक्स, वाय आणि झेड. नऊ अक्षरं गेली सव्वीस मधून, आपल्याला मिळायला पाहिजे सतरा अक्षर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. विचारले काय पहा. नवीन अक्षरमालेत सातवा प्रश्न आहे. नवीन अक्षरमालेत एच व टी या अक्षरांच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? एच आहे इथं एच आणि इथं आहे टी. बघा बरोबर मध्यभागी कोणतं अक्षर येईल? एच पासून टी पर्यंतचे अक्षर मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. करायचं काय? एकूण एच पासून टी पर्यंत नऊ अक्षर आहेत. नऊ अधिक एक छेद दोन मध्यभागच्या अक्षराचा क्रमांक क्रमांक आपल्याला मिळेल. उत्तर मिळेल पाच, कारण बे एक बे, नऊ आणि एक दहा, दहाच्या निम्म पाच. पाचवा अक्षर पाहूयात एच पासून कोणतं आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. एन हे अक्षर आपल्याला मिळणार आहे. यांच्या इकडं पण चार अक्षर असतील आणि यांच्या इकडं पण टी पर्यंत चार अक्षर असतील. पर्याय पहा, पर्याय क्रमांक दोन हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपल्याला उत्तर आपल्याला मिळणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. पंधरावा प्रश्न, उजवीकडून अकराव्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते? उजवीकडून उजवीकडून अकराव्या अक्षराच्या, आता उजवीकडून अकरावा अक्षर आपण पाहूयात कोणते. इकडून असतं उजवीकडून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. एल हे जे अक्षर आहे ते उजवीकडून अकरावं अक्षर आहे आणि या अक्षराच्या उजवीकडील म्हणजे इकडल्या बाजूकडील उजवी एलची उजवी इकडं, तर कितवा अक्षर पाहिजे आहे आपल्याला? पाचवे अक्षर, उजवीकडील पाचवे अक्षर एक दोन तीन चार आणि पाच, टी अक्षर मिळेल आपल्याला. कोणता अक्षर मिळेल? तर टी अक्षर मिळणार आहे. पर्याय किती पाहू? पर्याय क्रमांक तीन ला हे पंधराचं उत्तर असेल, पंधराचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. या पद्धतीने आपल्याला अक्षरमालिका सोडवता येतील. प्रश्न क्रमांक सोळा पाहूया. प्रश्न क्रमांक सोळा, S O C M T U या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांक आहे, कितव्या क्रमांकावर आहे? तर आपल्याला एक अर्थपूर्ण अक्षरमालिका मिळेल. पहा आता S O C M T आणि यू याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द आपल्याला मिळणार आहे. अर्थपूर्ण शब्द मिळेल custom, C U S T O M, अर्थपूर्ण शब्द आहे हा, अर्थपूर्ण शब्द. विचारले काय? त्या शब्दातील डावीकडून तिसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? डावीकडून तिसरे अक्षर म्हणजे इकडून पहिलं, दुसरं आणि तिसरं यस, इंग्रजी माले इंग्रजी वर्णमालेत यस अक्षर हे विद्यार्थी मित्रांनो एकोणीस क्रमांकावरती आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. सोळाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. सतरावा प्रश्न काय आहे ते पाहूया आपण. सतरावा प्रश्न आहे, या शब्दातील शेवटचे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येते? शेवटचं अक्षर आहे या शब्दातील यम. यम हे अक्षर इंग्रजी वर्णमालेत तेराव्या क्रमांकावर आहे. पर्याय क्रमांक सतराचं चार हे उत्तर असणार आहे आपला पर्याय.
विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लक्षात घ्या, इंग्रजी अक्षरमालेवरती भरपूर प्रश्न असतात. जर तुम्हाला ते व्यवस्थित सोडवायचे असतील तर परीक्षेमध्ये आपण प्रत्येक वेळेस इंग्रजी अक्षरमालिका काढू शकत नाही, तर अगदी तोंडपाठ आपले क्रमांक पाठ असणे महत्त्वाचे आहे. पुढं अठरावा प्रश्न पहा. अठरावा प्रश्न काय आहे तो, जर मुळाक्षरे उलट क्रमाने लिहिली आणि बी पासून सुरू करून प्रत्येक एकाआड एक अक्षर काढून टाकले तर सर्वात मध्यभागी येणारे अक्षर कोणते? तर लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी मी उलट क्रमानं एक अक्षरमालिका काढलेली आहे. उलट क्रमाने म्हणजे ए पासून इकडं झेड पर्यंत, झेड वाय एक्स या पद्धतीनं. तर यात बी पासून सुरुवात करून एकाआड एक अक्षर काढून टाकायचं आहे. तर B D F H J L N P R T V X आणि झेड हे अक्षर कट होतील. म्हणजे सगळे सम क्रमांकाची अक्षरं मागून सगळे उलट क्रमाने सगळे समक्रमांकाचे अक्षर कट होईल. तर आता काय शिल्लक राहील ते बघा. Y W U S Q O M K I G E C आणि एकूण तेरा राहायला पाहिजेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा. विचारलंय का पहा, तर सर्वात तर सर्वात मध्यभागी येणारे अक्षर कोणते? एका बाजूला सहा आणि दुसऱ्या बाजूला सहा पाहिजेत. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. मध्यभागी भागी जे अक्षर येणार आहे ते हे येणार आहे. जरी आपण असं केलं असतं तेरा अधिक एक छेद दोन, तर सातव्या नंबरचं अक्षर दोन्ही बाजूने मध्यभागी आले असतं, म्हणजे यम हे अक्षर मध्यभागी येईल. पर्याय क्रमांक बघा तीन, हा पर्याय तीन हे तुमचं उत्तर बरोबर असणार आहे अठराव्या प्रश्नाचं. एकोणीसवा प्रश्न पहा. एकोणीसावा प्रश्न काय प्रश्न विचारलाय? जर R O E N P Q D ही अक्षरे इंग्रजी वर्णमालेतील अक्षरांच्या क्रमाने लिहिली तर किती अक्षरांच्या जागा सारख्याच असतील? म्हणजे अल्फाबेटिकली आपल्याला ती अक्षरे लिहायची आहेत. तर आपण विद्यार्थी मित्रांनो आधी आपण ही अक्षरं लिहून घेऊयात.
R O E N P Q आणि डी यांचे क्रमांक लिहूया. अक्षरमालेत अठराला असतो आर, पंधराला असतो ओ, पाचला असतो ई, चौदाला असतो एन, सोळाला असतो पी, सतराला असतो क्यू आणि चारला असतो ड्यू. आता आपण इंग्रजी वर्णमालेतील अक्षरांच्या क्रमानं ही अक्षरं लिहूयात. डी एक नंबरला येईल डी, त्यानंतर न इन ई, त्यानंतर न डी ई, एन येईल, एन नंतर न येईल ओ पी क्यू आणि सगळ्यात शेवटी येईल R. R O E N P Q D ही अक्षरे वर्णमालेतील अक्षर क्रमांक लिहिली तर किती अक्षरांच्या जागा सारखाच असतील. तर आता लक्षात घ्या, डी एक नंबरला, ई दोन नंबरला, एन तीन नंबरला, ओ चार नंबरला, पी पाच नंबरला, क्यू सहा नंबरला आणि आर सात नंबरला. डी असतो चार, ई असतो पाच, एन असतो चौदा, ओ असतो पंधरा, पीचा क्रमांक आहे सोळा आणि क्यूचा क्रमांक आहे क्यूचा क्रमांक आहे सतरा आणि आरचा क्रमांक असतो अठरा. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित चेक करूया. D E N O P Q R, O P Q R. Okay, तर कोणाचे स्थान सारखेच राहिले आहेत? तर बघा, पीचा स्थान दोन्ही ठिकाणी सारखंच राहिलेलं आहे आणि क्यूचं सुद्धा स्थान दोन्ही ठिकाणी सारखंच राहिलेलं आहे. म्हणून फक्त डीचं स्थान बदललंय, ईचं बदललंय, एनचं बदललंय, ओचं बदललेलं आहे, आरचं बदललेलं आहे. म्हणजे दोन अक्षरांची स्थानं आहेत तीच राहिलेली आहेत. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. एकोणीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक वीस आपण अभ्यासूयात. वीस, इम्प्रेशनिस्ट या शब्दातील कोणत्या अक्षराचे स्थान या शब्दात आणि इंग्रजी वर्णमालेत सारखेच आहे? तर इम्प्रेशनिस्ट हा शब्द आपण लिहून घेऊयात. Impressionist, I M P R E S S I O N S T यांचे क्रमांक आपण दिले.
तर याचा क्रमांक असेल एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. आता इंग्रजी वर्णमालेतील क्रमांक लिहूयात. आयचा आहे नऊ, यमचा आहे तेरा, पीचा आहे सोळा, आरचा आहे अठरा, ईचा आहे पाच, एचचा आहे एकोणीस, एकोणीस, आयचा आहे नऊ, ओचा आहे पंधरा, एनचा आहे चौदा, एचचा आहे एकोणीस आणि टीचा आहे वीस. तर लक्षात घ्या पहा, ईचा क्रमांक शब्दातलं स्थान आणि इंग्रजी वर्णमालेतील स्थान एकच राहिलेलं आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक असेल एकविसव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय तीन हे एकविसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. देवकी गणित क्लासेस. धन्यवाद.